तुम्ही एक बघितलं का, इथे जखमींना बघायला नरेंद्र मोदी एअरपोर्टवरनं सरळ हॉस्पिटलात गेले. तुम्हाला कुठे पप्पू आणि पिंकी दिसले का हो? ते कुठेच गेले नाही आहेत, ते देशाबाहेर पळून गेलेत अशा वार्ता आहेत, ते तिथे अजिबात आलेले नाही आहेत. म्हणजे त्यांना या देशातल्या जखमींची पण विचारपूस करायची नाही आहे, त्यांना कोणाबद्दलही सहानुभूती नाही आहे, कोरडी काहीतरी बडबड करायची आहे. आणि एक खुलसटपणा त्यांनी काय केला परवा पाहिलं की नाही पप्पूचा, की तो काहीतरी काँग्रेसच्या अधिवेशनाला 10 मिनिटं उशिरा आला म्हणून त्याने 10 पुशअप्स काढले, शिक्षा म्हणून 10 पुशअप्स काढले. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती जी जहाल टीका तो करतो, माफीवीर म्हणतो, अमुक म्हणतो, तमुक म्हणतो, त्याबद्दल माझी अशी नम्र सूचना आहे की आमच्या इथे सावरकर स्मारकामध्ये आम्ही एक कोल्हू ठेवलेला आहे, त्या कोल्हूवर फक्त 10 ग्राम खोबऱ्याचं तेल त्यांनी काढून दाखवावं. पेकाट मोडेल 10 ग्राम तेल काढताना, बोलायला काय जातं, तोंडची बाप दौडायला काय जातं, हा काय किंवा याचा गुलाबी चाचा पणजोबा काय, हे सगळे लोक देशाच्या बद्दल अजिबात जागरूक नाही आहे, देशद्रोहीच यांना म्हणायला आता हरकत नाही.